नमस्कार मित्रांनो, आम्ही आता राबणी करायला लावलेली आहे. तर त्या दिवशीच आदर्शने थोडासा पाला जमा करून ठेवला होता. आणि आज आम्ही 2 दिवस झालेत पाला जमा केलेला तो राबावरती टाकतोय. तर कारण शेतीसाठी जी मशागत केली गेली असते ना, ती चांगली असते. कारण जे भात आपण टाकतो ते चांगल्या प्रकारे भात रुजून येतं आणि व्यवस्थित होतं, हिरवळपणा राहतं व्यवस्थित. म्हणजे ती जी मशागत केलेली आहे ती करावीच लागते. तर आदर्श लागला इथे, निशा लागला इथे पाला भरायला चापामध्ये, कांचन पण सुद्धा लागलेले आहे आणि मी घेऊन जायला, कारण बघा ही टोपी बनवलेली आहे. तर हे ढीग बघा. तर तुम्ही सुद्धा या राबणी करायला. तुम्ही केली नसेल तर तुम्ही सुद्धा राबणी करायला सुरुवात करा. आदर्श, तर काय बोलतो आदर्श?
काय नाही.
<laughs> आदर्शाचा बारकाटवण झालेलं आहे. लपतो आदर्श. काय बोलशील आदर्श? राबणी कशासाठी करतात रे?
भात पेरायला.
अरे, भात नुसतंच पेरायचं असतं का? हां, तर बॅक करून तर निशा बघ कशी, बघा कशी <laughs> पाला हे करते. तर दोन तीन राब बनवायचा आहे. म्हणजे राब बनवलं ना की खतसुद्धा जास्त टाकावं लागत नाही. जी काली म्हस असते त्याच्यामध्ये चांगला भात होतो. हे बघा, हे जांभूचं झाड आहे, कारण हे जांभूचा पाला भरपूर पडतो, आंब्याचा सुद्धा. तर एक फायदा आहे, त्याचा पाला ते जवळजवळ 10-12 चाप झालेले आहेत. तर पालासुद्धा उपयोग पडतो, फळं उपयोग पडतात. हे बघा. तर तुम्ही नसेल राबणी केलेली तर सुरुवात करा. आमच्याकडे कुजूसुद्धा आहे, कुजूमध्ये सुद्धा जास्त पाला गोळा करावा लागतो, कारण शेतकरी हा राजा आहे, त्याला कष्ट करावेच लागतात. तर कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही. तर आता मी जातोय, माझ्या डोक्यावरती चाप उचलून देतील. तर चला.
चाप जुना आहे. काल दिला होता बनवायला. सांगितलं, ऑर्डर दिलेली आहे. नवीन चाप येईल उद्या. हा जुना झाला आहे, दुसऱ्यांचा आणलेला आहे. जे 10-12 ढीग आहेत ते आदर्शनेच गोळा केले होते. इथे सात आठ झाले होते आणि तिकडे त्या साईडला सुद्धा गोळा केलात आदर्शने. आमचा आदर्श लय कामाचा आहे. त्यातला फक्त एकच माणूस काम जास्त करत नाही. आता जरा थोडासा आलस करतोय. त्यातलं जो माणूस, चौघांपैकी कोण आलस करतंय ते कमेंट करून सांगा बरं. <laughs> चला या. ही काय करते माहिती आहे का आता? काम सांगितलं का काम बघून पळणार मुद्दाम.
आपण आता काम नाही करणार, बसून खाणारा माणूस आहे. नवरा माझा आयतोळा देणार आहे मला खायला.
<laughs> ती काय करते माहिती आहे का? आम्ही काम करायला घेतलं ना का मुद्दाम ती एक कुडूसला जाणार <laughs> किंवा लिहायला बसणार. म्हणजे असं काय जे तिच्या कामाचे आहे ते काम करते ती, म्हणजे बसून नाही राहत. तिचं ते काम आहे ते काम करते.
कशाला, कशाला उगाच.
<laughs> चालेल, चालेल, आता द्या.
उगाचच.
तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर तुम्हीसुद्धा राबणी केली नसेल तर सुरुवात करा. आणि हो, या व्हिडिओ, आमच्या चौघांमध्ये कोण आलसी आहे ते कमेंट करून सांगा हो. तर ठेवा.